नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये. चला तर, लाल भोपळा आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असतो, त्याची मी आज तुम्हाला रेसिपी बनवून दाखवणार आहे. लाल भोपळ्याचे तिखट वडे म्हणा, घारगे म्हणा, तुम्ही गोड खाल्ले असतील, भाजी खाल्ली असतील. चला तर तुमचा वेळ न घालवता सुरू करूया. इथे मी अर्धा किलोच्या आसपास लाल भोपळा घेतलेला आहे. त्याला मी असं स्वच्छ सालं काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे, दोन्ही साईडून साफ करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी आता त्याला बारीक खिसणीने खिसून घेणार आहे आणि मी आता ह्याची भाजी करून घेणार आहे. हे बघा, झालाय माझा इथे खिसून भोपळा. हे बघा, मी भाजीसाठी काय काय घेतलेलं आहे. खिसलेला भोपळा, लाल तिखट, हळद घेतलेली आहे. इथे मी पावडर घेतलेली आहे, हिरवं वाटण घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेले आहे. चला तर मी सांगते इथे मी पावडर कोणती घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी थोडं जिरं घेतलेलं आहे, बडीशेप घेतलेली आहे आणि ओवा घेतलेला आहे आणि त्याची मी मस्त अशी भाजून पावडर केलेली आहे. आता इथे कढईमध्ये तेल गरम झाल्याच्या नंतर मी हिरवं वाटणामध्ये आलं लसूण मिरची पेस्ट घेतली होती, ती घालून घेतली. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घेतलं, हळद घालून घेतली, तिखट घालून घेतलं आणि मग आपली केलेली पावडर घालून घेतली आणि व्यवस्थित हलवून घेतली. बघा, कारण की तुम्हाला तिखट आवडीनुसार घेऊ शकता, हिरव्या मिरच्या किंवा मिरची पावडर. आता मी ह्याच्यामध्ये भोपळा घालून घेते आणि त्याला व्यवस्थित हलवून घेते. भोपळ्याला काही शिजायला जास्त वेळ लागत नाही, तो लगेचच शिजतो. हे बघा, व्यवस्थित हलवून मी आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे, जास्त घालणार नाही आहे कारण की भोपळा लगेचच शिजतो. आणि इथे आपल्याला गॅस एकदमच बारीक ठेवायचा आहे, जास्त ठेवायचा नाही आहे. आता मी ह्याच्यावर झाकण घालून घेते. हे बघा, भोपळा खरंच आपल्या शरीराला खूप चांगला असतो. ज्यांना मधुमेह असेल त्यांच्यासाठी तर अधिकच सुंदर असतो. हे बघा, आता झाली आहे माझी भाजी. आता मी ह्याला काढून घेते आणि ह्याला मी नॉर्मल करणार आहे, जास्त गरम पण नाही करायची, जास्त थंड पण नाही. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं, बेसन पीठ, कोथिंबीर आणि सफेद तीळ घेतलेले आहेत. चला तर मी इथे पीठ भिजवून घेते. मोठी वाटी मी इथे गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. त्याच्यानंतर मध्यम वाटी तांदळाचं पीठ घालून घेते आणि छोटी वाटी बेसन पीठ घालून घेते. त्याच्यानंतर मी आता इथे आपली नॉर्मल केलेली भाजी घालून घेणार आहे. भोपळा खाल्ल्याने आपले वजनसुद्धा कमी होते, शिवाय केस, आपली त्वचासुद्धा चांगली राहते.
हे बघा, ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालून घेतली, त्याच्यानंतर मी सफेद तीळ घालून घेते. हे बघा, सफेद तीळ घालून झाल्याच्यानंतर आपल्याला इथे थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण की आपण भाजीमध्ये पण मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार आवडीनुसार मीठ टाका किंवा तुम्हाला जमेल तसंच टाका. आता मी ह्याला व्यवस्थित मळून घेते, लगेच पाणी घालायचं नाही आहे. आता मी हे भाजीचंच पाणी होतं थोडंसं, ते घालून घेतले. असंच थोडं थोडं पाणी घालून पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचे. आपल्याला हा गोळा एकदम जास्त घट्ट पण नाही मळायचा आणि पातळ पण नाही मळायचा, मध्यमच पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे. कोणाला जर तुम्हाला वडे तेलकट असतील म्हणून खायचे नसतील तर तुम्ही ह्याचे पराठेही बनवू शकता, ते सुद्धा छान आणि एकदम टेस्टी लागतात. हे बघा, पीठ आता माझे इथे झालेलं आहे. आता मी ह्याला थोडंसं तेल लावून व्यवस्थित भिजवून ठेवते. हे बघा, आता त्याला मी 5 ते 10 मिनटं ह्याला मी झाकून ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मी वडे करायला घेणार आहे. हे बघा, आता मी वडे करते. भोपळा खाल्ल्याने आपले वजनसुद्धा कमी होते, हा सुद्धा एक भोपळ्याचा फायदा आहे. हे बघा, आता मी ह्याला झाकून ठेवते आणि त्याच्यानंतर मी वडे तयार करायला घेते. त्याच्यामुळे तुम्ही भोपळा तुमच्या जेवणामध्ये ठेवतच जा, तो पित्तनाशक पण आहे. आता मी इथे वडे तळायला घेते. हे बघा, आता ह्याचे वडे करून घेते आणि मग तळून घेते. तुम्हाला लाटण्याने लाटायचे असतील तर लाटू शकता किंवा हाताने थापायचे असतील तर थापू शकता. इथे मी थोडंसं तेल टाकून थापायला घेतलेत वडे. वडे आपल्याला जास्त जाडसरही नाही आणि पातळही नाही, मध्यमच वडा आपल्याला करायचा आहे. त्याच्यामुळे तो मस्त टम फुलतो आणि चवीलाही छान लागतो. हे बघा, तयार झाला आहे माझा इथे वडा करून. आता मी ह्याला तळून घेते. असेच मी नाश्त्यापुरते पाहिजेत तेवढे वडे तळून घेणार आहेत. हे बघा, कसा मस्त टम फुलतो वडा. तेल व्यवस्थित गरम झालं असेल तर छान होतात आणि बारीक गॅसवरच आपल्याला हे वडे तळायचे आहेत. पूर्ण तेल निथळून तुम्ही हे वडे काढू शकता. तेलकट नाही होत तरीसुद्धा जर कोणाला तेलकट खायचं नसेल तर तुम्ही ह्याच पिठाचे पराठे बनवून द्या त्यांना खायला. हे बघा, रेडी झालेत आता माझे इथे भोपळ वडे. असेच वडे मी तळून घेतले, एकदम छान लागतात, टम फुलतात. तुम्ही पण नक्की ट्राय करा हे माझे भोपळ वडे. हे बघा, या मग नाश्ता करायला. तुम्हाला एक वडा मी तोडून दाखवते. हे बघा, मस्त होतो, सुंदर होतो, लागतो पण चवीला छान.
चला तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमी आनंदी राहा, हसत राहा, मस्त मस्त खात राहा. चला तर भेटू पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.